आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम. आत्मा नमस्ते सर्वांना. मी दीपा पवार, ग्रँड मास्टर थर्टीन, पुण्याहून बोलत आहे. अं, रेकीची जर्नी माझी सात मे दोन हजार पंचवीस ला सुरू झाली आणि आता जवळजवळ सात महिने झालेत.
हा.
मी रेकीला मॅडम तुमच्या थ्रू जुडलेली आहे, ब्रह्मांडीय ऊर्जेला. आणि रेकी मी दोन मेजर कारणांसाठी जॉईन केलं होतं. रेकी म्हणजे मी शिकायला घेतलं. एक तर निगेटिव्हिटी आणि ओव्हर थिंकिंग, हे माझे दोन कारण होते ज्याच्या ज्याला मला ज्याच्यावर मला ओव्हरकम करायचं होतं आणि मला समजत नव्हतं मी कसं करायचं, कारण माझा पहिल्यापासूनच तो स्वभाव होता. मी खूप ट्राय केलं पण नाही झालं. अचानक एकदा ग्रुपवर तुमचा व्हिडिओ बघितला मी आणि खूप दिवस विचार केला मी व्हिडिओ बघितल्यावर पण, करू का नको, करू का नको. मग मी तुम्हाला मेसेज केला शेवटी आणि मग तिथून माझी जर्नी सुरू झाली. आणि जर्नी सुरू झाल्यावर level one, level two, level three जशी जशी होत गेली तसं तसं माझ्यामध्ये स्वतःमध्ये मला बदल जाणवत गेला. म्हणजे माझी निगेटिव्हिटी कमी झाली, ओव्हर थिंकिंग कमी झालं, झोप चांगली लागायला लागली. अं, पुष्कळ प्रॉब्लेम होते, माझा कॉन्फिडन्स पण वाढला. अशी तर मी कॉन्फिडंट आहे, पण प्रोफेशन, जिथे आपलं प्रोफेशन येतं तिथे माझा कॉन्फिडन्स जो लूज व्हायचा. जरी मी पोस्ट होल्ड करते, मी एका सीबीएसई शाळेमध्ये व्हाईस प्रिन्सिपल आहे आणि आमच्या शाळेत जवळजवळ चार हजार मुलं आहेत. Four thousand students, one sixty staff, teachers, एवढ्यांना हँडल करायची. पण जे असतं ना मॅम, पॉलिटिक्स असतं, इंटरनल पॉलिटिक्स, तिथे मी कुठे कमी पडून जायची, माझा कॉन्फिडन्स जायचा, मी स्वतःसाठी स्टँड नाही घेऊ शकायची. माझी चुकी नसताना पण माझी बॉडी लँग्वेज अशी चेंज व्हायची की जशी माझी चुकी आहे. सो मी स्वतःलाच हे करायला लागायची. पण जेव्हापासून रेकी जॉईन, रेकी शिकायला सुरुवात केली मी, तेव्हापासून हा बदल माझ्यात खूप जाणवला. आज मी खूप कॉन्फिडेंटली माझे इश्यूज आधी पण हँडल करायची, पण आता अजून कॉन्फिडेंटली करते. खूप पॉझिटिव्ह लोक माझ्यासोबत जुळ जुडत गेले रेकीला आल्यापासून. माझा स्टाफ ज्यांनी मला आता म्हणजे माझ्यावरचा कॉन्फिडन्स त्यांचा खूप वाढला, विश्वास वाढला, माझ्याबद्दलचं अफेक्शन वाढलं, त्यांच्या वागण्यातनं बोलण्यातून सगळं मला फरक जाणवायला लागला. आणि रेकीचे अनुभव सांगावे तेवढे कमी आहेत. सगळ्यात पहिले तर माझ्या तब्येतीत खूप सुधारणा झाली.
अ, माझा स्टॅमिना खूप वाढला. सकाळी साडेचार ते रात्री अकरा म्हणजे, आणि माझं दिवसभर झोपणं नसतं, रेस्ट नसतं, काहीच नसतं. माझे वर्किंग आवर्स पण साडेसात ते साडेचार असतात. घरी येता येता मला पाच साडेपाच वाजतात. तरी मी स्टॅमिना चांगला आहे. आणि पुष्कळ गोष्टी ज्या घडल्या ते मी आधीच्या पण शेअरिंगमध्ये सांगितलं मॅम. जसं की सगळ्यात होतं आमचं जे अनवॉन्टेड जे लोन आमच्यावर आलं अचानक, ज्याच्यामुळे आमचं सगळं चांगलं असताना पण आता आम्ही थोडं याच्यातच आहोत.
हं.
पण ते लोन क्लिअर करण्यासाठी काय मार्ग यायला पाहिजे? जरी माझे हसबंड सेंट्रल रेल्वेत आहे, मी जॉब करते, पण तेवढा पैसा पण आम्हाला पाहिजे. त्याच्यासाठी नवीन मार्ग रेकीला रेकी शिकायला लागली तेव्हा मला सापडला. तुमच्यामुळेच झालं ते. जेव्हा मी crystals, money tree, money kit हे सगळं जेव्हा मी अनुभवलं, स्वतःहून ऑर्डर केली आणि इकडे माझ्या आयुष्यात चेंज होत गेला. सो हे मी मला लवकर लक्षात नाही यायचं, पण मी जेव्हा बसायची आणि विचार करायची तेव्हा मला कळलं, अरे हे मी ऑर्डर केलं होतं, असं असं झालं. ब्रह्मांडीय ऊर्जा आणि कसं माझ्या माझा प्रॉब्लेम लगेच सॉल्व्ह व्हायला दे मदत केली ऊर्जेने, की नाही हा हा मार्ग तुझ्या आयुष्यात आलेला आहे, त्याला तू स्वीकार कर आणि या गोष्टीमुळेच हे होणार आहे. सो मी ते पॉझिटिव्हली घेतलं. मग आम्ही जेव्हा युकेला गेलो होतो तो एक्सपिरियन्स तर माझा सगळ्यात बारा जूनला जे एअर इंडियाचं प्लेन क्रॅश झालं होतं त्याच्या नेक्स्ट डेला त्रे तेरा जूनलाच आमची पण एअर इंडियाचीच फ्लाईट होती, ज्याच्याने आम्ही युकेला जाणार होतो मुंबईहून. पण ती फ्लाईट जेव्हा आम्ही एअरपोर्टवर पोहोचलो कॅन्सल झाली. अचानक कळलं की कॅन्सल झाली, तर तो खूप मोठा शॉक होता आमच्यासाठी.
हं.
पण अ, ठीक आहे, तिथे बसून मी केलं, रेकी रेकी दिली, पिलर्स दिले आणि पूर्ण वेळ जेवढाही वेळ आमचा एअरपोर्टवर होतो तेवढा वेळ मी रेकीच देत होती. आणि आमचं चेक इन होतं एक वाजेचं आणि बरोबर ट्वेल्व फोर्टी फायला मेसेज आला की फ्लाईट्स सगळ्या अ, परत सुरू झाल्या म्हणून.
हं.
सो मग ते तसं तशी जर्नी माझी युकेला गेली. तिथे पोहोचलो आम्ही सुखरूप. यायच्या दिवशी तसंच झालं. एअरपोर्टवर गेलो हिथ्रोच्या, पोहोचलो, चेक इन केलं आणि अनाउन्समेंट झालं की सगळ्या फ्लाईट्स कॅन्सल. आमचा स्टे तिथे वाढला वन वीक.
हं.
पण मग मी तिथे पण रेकी दिली जेव्हा फ्लाईट्स कॅन्सल झाल्या, कारण तिथे अ, तैवान ते कतारवर बॉम्बिंग झालं होतं त्याच्यामुळे.
हं.
पण मग ते अ, होऊ शकतं रिझन्स वेगळे असतात, पण माझ्यासाठी हेच रिझन होतं, की मी जेव्हा पूर्णपणे ब्रह्मांडीय ऊर्जेला आवाहन केलं, तेव्हा आमच्या सेफ्टीसाठीच कदाचित आमचा स्टे तिथे वाढला आणि वन वीक नंतर जेव्हा आम्ही इंडियात परत आलो, सुखरूप इथे पोहोचलो.
हं. हं.
नाहीतर आम्हाला होऊ शकत होतं, आम्ही अर्ध्या रस्त्यात म्हणजे फ्लाय करून अ, एअर स्पेसमधून परत आम्हाला लंडनला यावं लागलं असतं.
हं.
जे की आमच्या आधी गेलेल्या फ्लाइटसोबत झालं होतं.
हं.
सो जे झालं ते चांगलंच झालं. असं मला वाटतं. हं.
म्हणजे आपली होणारी तारंबळ, आपल्याला मध्ये होणारा त्रास, अ, त्यामधून वाचून आपल्याला एका जागेवर सुरक्षित थांबता आलं आणि आपण सुरक्षित परत आलो.
हो, बरोबर.
आहे ना? हं.
आणि ग्रँड मास्टरला पण यायच्या वेळेस मला खूप हो नाही, हो नाही होतच. कारण मला फायनान्शियल जी कंडिशन होती, ती मला इन्व्हेस्ट करू का नको? पैसे मी करू टाकू का नको? जरी माझ्याकडे होते, जेवढे होते तेवढे. असं वाटायचं कसं करू मी? एवढ्यात माझं अजून काहीतरी होऊन जाईल, असं मला खूप मनात यायचं.
हं.
पण नाही, तुम्ही म्हटलं हो जाएगा, या तुम्ही. मी आली. आणि खरंच दुसरं इन्स्टॉलमेंट भरायच्या वेळेस तो पण मी शेअरिंग केलं होतं मॅम, की माझी जी बीसी नोव्हेंबर मंथची होती ती ऑक्टोबरमध्ये शिफ्ट होऊन मला तेवढे पैसे आले, की मी तुमची फी ती पे केली पूर्ण. मला माझी अ, माझं काही असं जी इन्कम होती त्याच्यातनं मला नाही द्यावी लागली. सो ते माझ्यासाठी खूप छान अनुभव होता. आणि येस, ब्रह्मांडीय ऊर्जेशी जुळल्यानंतर माझं स्वतःचं लाईफ मला खूप पॉझिटिव्ह झालेलं वाटतं. कारण हे असं काहीतरी असतं याच्यावर माझा कधीच विश्वास नव्हता. जरी मी देवपूजा करायची, सगळं करायची, पण हे काहीतरी आहे ज्याच्यामुळे आपल्या जीवनात बदल होतो, हे माझं माझा विश्वास नव्हता याच्यावर कधीच. पण आता पूर्णपणे विश्वास बसला आहे आणि हे मी असंच चालू ठेवणार आहे. आणि माझ्यासाठी मोस्ट इम्पॉर्टंट होतं माझ्या मुलीने रेकी जॉईन केली. हे माझ्यासाठी अविश्वसनीय आहे. ती रेग्युलर करते, नाही करत, मेडिटेशन करते. That's another thing. पण ती बसते, ऐकते आणि तिला पण छान वाटतं.
हं.
आणि तिच्यात पण बदल जाणवले आणि मी पाण्याला रेकी देणं, जेवणाला रेकी देणं हे सगळे प्रोटोकॉल केले.
हं. हो.
सो माझ्या जीवनात बदल तर घडलाय. खूप खूप धन्यवाद.
नक्कीच. ही ऊर्जा कोठे होती?
माहीत नाही.
तुमच्याच आतमध्ये होती.
हो, खरंच आहे.
<laughs> हां. ऊर्जा तुमच्याच आतमध्ये आहे. फक्त आपल्याच आतल्या ऊर्जेचा आपण शोध घेतला आहे. दुसरं काहीच नाही केलं. हं.
खरंच आहे.
मेडिटेशन करा आणि स्वतःच स्वतःमधील ऊर्जेचा अधिक अधिक शोध घेत स्वतः ऊर्जावान राहा. बस. तो कॉन्फिडन्सही स्वतःमध्येच होता की स्वतःसाठी लढण्याची क्षमताही स्वतःमध्येच होती. फक्त आपण तिचा उपयोग करत नव्हतो. आता उपयोग करायला लागलो. हं.
अगदी बरोबर.
खूप सुंदर. हे हा आनंद. अच्छा, ग्रँड मास्टरमध्ये काय आवडलं तुम्हाला?
ग्रँड मास्टरमध्ये अ, दुसऱ्याचा खांदा होणे. हे मला खूप आवडलं.
खूप सुंदर.
आपण नेहमी अपेक्षा करतो कोणीतरी मला म्हणजे स्पेशली आपण हां, बीइंग वुमेन नेहमी असं वाटतं की मला कोणीतरी सपोर्ट करावा, आपण असं पॅम्पर्ड असतं.
मदत. हं. हं.
पण ते ऐकल्यावर मला वाटलं की नाही, आपण दुसऱ्याचा खांदा आणि आपण असतो, पण आपल्याला ते रिअलाईज होत नाही. आपण ह- असतो, कोणाकोणाचा खांदा असतो हे आपल्याला रिअलाईज होत नाही. पण जेव्हा ते मेडिटेशन केलं, ते शिकली, तेव्हा मला जाणवलं की नाही, आपण आहोत आणि आपण व्हायलाच पाहिजे दुसऱ्याचा खांदा.
नक्कीच. नक्कीच. अनेक गुण आपल्यामध्ये होते, अनेक गोष्टी होत्या. आपलं स्वतःचं निरीक्षण स्वतःबद्दलचं कमी होतं. हं. हे अधिक जास्त निरीक्षण वाढलं.
हं.
जिथं कुठं चुकत होतं तेथे आपण दुरुस्त करायला लागलो स्वतःला. अपराधी न होता सहजतेने वाढवूया स्वतःचे सद्गुण. याकडे असलेला हा प्रवास. कर्मबंधनामधून मुक्ती मिळवावी आणि नवीन नकारात्मक कर्म न करता सकारात्मक कर्मांची पेरणी वाढवावी, असा हा प्रवास, जेणेकरून कर्म बॅलन्स व्हावे छान.
बरोबर.
खूप सुंदर. खूप छान.
मेडिटेशन मॅम, आणि मला थर्ड डिग्रीचं डायक्युमीचं मेडिटेशन खूप आवडतं.
<laughs> प्रत्येकाची निवड वेगळी.
मी जेव्हा फर्स्ट टाइम केलं होतं थर्ड डिग्रीचं मेडिटेशन, जेव्हा आपण सुरुवात केली होती, ते बोलणं आणि डायक्युमी वर आकाशात रेखांकन करणं, तो खाली येतोय डायक्युमी, ते करताना मला इतकं छान वाटायचं.
हं.
माझ्या चेहऱ्यावर नॅचरल स्माईल यायची. मला ते जाणवायचं व्हाईट कलरचा डायक्युमी येतोय, त्याला पूर्ण मी इमॅजिन करायची माझ्या शरीरावर.
हं.
आणि खूप घाम सुटायचा तेव्हा.
हं.
प्रत्येक चक्रातून जेव्हा डायक्युमी पास व्हायचं, खूप घाम सुटायचा, खूप घाम यायचा.
हं. हं.
तर मग ती ऊर्जा जी होती ना, ती मला फील व्हायची तेव्हा. सो ते मेडिटेशन माझं फेवरेट आहे डायक्युमीचं.
खूप छान.
आणि ग्रँड मास्टर मधलं आपलं सोल मेडिटेशन जे आपण घेतलं होतं आत्म्यांना मुक्ती देण्याचं,
हं.
हं, हं.
ते मला खूप आवडलं. म्हणजे तेव्हा मला खूप इमोशनल झाली होती. जसं वडिलांचा आत्मा, भावाचा आत्मा, हे सगळे मी स्वतः असं फील झालं मला आणि त्यांना मुक्ती मिळते असं मला जाणवलं.
हं.
हे मला खूप आवडलं होतं तेव्हा.
खूप सुंदर. खूप छान. आपल्यासारख्या छान एज्युकेटेड किंवा जॉब करत असलेल्या, अ, ज्यांना अ, समाजामध्येही वावरावं लागतं, कुटुंबही सांभाळावं लागतं आणि त्या जॉबच्या ठिकाणी सुद्धा स्वतःचं अस्तित्व टिकवून ठेवावं लागतं. अशा अनेक महिलांना तुम्ही काय सांगसाल?
मी हेच सांगणार की तुम्ही सांगायला खूप आहे, पण बस स्वतःवर विश्वास ठेवा. आणि स्वतःवर खूप प्रेम करा. जे की खूप खूप महत्वाचं आहे.
खूप छान.
मोस्ट ऑफ the आपल्यातल्या ज्या असतात आपल्यासारख्या, आपण परिवाराकडेच एवढं लक्ष देतो की स्वतःकडे दुर्लक्ष होऊन जातं.
हं.
आणि आपण हे विसरतो की घरातली जर जी स्त्री आहे, वुमन आहे, ती जर अ, फिजिकली, इमोशनली, मेंटली हेल्दी राहिली, तर पूर्ण घर हेल्दी राहील.
नक्कीच. हं, हं. हं.
हे आपण विसरतो. सो
आणि ते हेल्दी राहण्यासाठी रेकी शिकायला या.
येस, आणि ते हेल्दी राहायचं असेल तर रेकी शिकायला या. फिजिकली पण, मेंटली पण, इमोशनली आपण हेल्दी होतो आणि आपोआप घर पण हेल्दी होतं.
नक्कीच. खूप सुंदर. खूप छान. असाच छान स्थिरत्व, ते ते टेन्शन, ते ती दीपा आता कुठं सापडतच नाहीये. आहे ना? ती दीपा नाही सापडत आहे आता.
<laughs> बरोबर.
ती दीपा आठवत पण नाही आहे आता. हे अधिक महत्वाचं.
बरोबर.
एप्रिल महिन्यामधली दीपा नाही आठवत आहे. आपण पूर्वी का म्हणजे ना ज्या स्ट्रेसमध्ये होतो, हा तणावमुक्त जगण्याचा अधिकार आपला आहे आणि तणावमुक्त होण्याची क्षमता प्रत्येकामध्ये आहे. फक्त एक चुटकी वाजवावी लागते, स्वतःतील ऊर्जा जागृत करावी लागते, घ्यावी लागते आणि मुक्त. बस आपण तेवढंच करत नाही, स्वतःच्या ऊर्जेचा शोधच घेत नाही. नक्कीच अ, पूजा करूया, नक्कीच मंत्र जाप करूया, कशालाच विरोध नाही आहे, पण त्यासोबत हे पण करूया. आणि आता जेव्हा मंत्र जाप करूया, आता जेव्हा पूजा करूया, तेव्हा त्या आपल्याच घराच्या मंदिरामध्ये, आपल्याच घराच्या घरी आपण जेव्हा अ, पूजा अर्चा करतो, तेव्हा ना आपल्याला खूप जास्त ऊर्जा जाणवते.
जेव्हा आपण मंदिरामध्ये दिवा लावतो तेव्हा तो दिवा आता वेगळा दिसतो, वेगळा वाटतो आपल्याला, ऊर्जावान वाटतो. बघा बघा तुम्ही त्या सगळ्या गोष्टी हळूहळू बरोबर समजतात आपल्याला. त्या प्रत्येक गोष्टीमधला अर्थ, त्या प्रत्येक गोष्टीमधली ऊर्जा समजते आणि म्हणून आपण स्वतःलाच अधिक अधिक छान छान अनुभव येत राहतात. खूप धन्यवाद दीपाताई, खूप खूप धन्यवाद.
खूप धन्यवाद मॅडम तुम्हाला पण. म्हणजे हे तुमचं भेटणं खरंच अनएक्सपेक्टेड होतं. आणि शेगावला मी <laughs> काय मॅडम?
तुम्ही कसे जुडलात? जुडलात कसे काय तुम्ही रेकीला?
मॅडम मी सांगते ना, एका ग्रुपवर व्हिडिओ आला तुमचा आणि त्याच्यासोबत पूर्ण पोस्ट होती.
हं.
मी तो व्हिडिओ बघितला, पोस्ट वाचली आणि मी बघत होती वन वीक ऑलमोस्ट की करू का नको, करू का नको. मग मी म्हटलं नाही, करूनच बघूया.
हं, हं.
व्हिडिओ मी पुन्हा पुन्हा बघितला, तुम्हाला मेसेज केला आणि मग मी सुरू केला प्रवास.
खूप छान.
सो तो प्रवास माझ्या जीवनातला म्हणजे हे जेवढे आपले मेमोरेबल मोमेंट्स असतात ना, त्याच्यापैकी रेकी मे महिन्यापासून तर आतापर्यंतचा हा एक, ही पण एक खूप छान आठवण आणि ती सतत सतत राहणार आहे.
हं.
आणि ती चालूच ठेवायची, जर्नीच आहे ती.
जर्नी आहे ही. हां. येस, ही आयुष्याची जर्नी. आपण एका प्रवासाला जातो, आपण एखाद्या ठिकाणी देश विदेश अनेक ठिकाणी फिरायला जातो, त्या अनेक स्मरणा आपल्या आतमध्ये असतात. हे ग्रँडमास्टरची स्मरण आहे ना, हे जन्म जन्मांतरीसाठी राहणारे आहे. आपला पुढचा सोल विकास करण्यासाठी.
आणि मला Yes ma'am. Grand master join केल्यावर मी सांगते, तुम्ही म्हटलं होता ना, निगेटिव्ह एनर्जीने मला खूप प्रयत्न केला मागे ओढण्याचा, खूप म्हणजे मला काही काही प्रॉब्लेम्स आले फिजिकल वगैरे, पण मी नाही मागे झाले. नाही करायचं म्हणजे करायचंच त्याला. सो
आणि ज्या लोक असे तुमच्यासारखे डटके सामना करतात आणि टिकून राहतात ना, मग त्या वेदनेपलीकडचा, त्या त्रासापलीकडचा आनंद आता उपभोगायला मिळतो. जे हे शेवटचं सांगणं असतं, आहे ना?
खरंच आहे.
म्हणून अ, त्या वेदनेकडे दुर्लक्ष करावं.
हम्म. हम्म.
मध्ये मध्ये अडथळे येणारच, प्रत्येकाला येणार. त्या अडथळ्यांवर मात करा. ग्रँडमास्टरच्या प्रवासामध्ये आल्यानंतर तुम्हाला मागे खेचलं जाईल, थर्ड डिग्री पर्यंत मागे खेचलं जाईल. नको करू, नको करू, पण आपल्याला करायचं आहे. खूप छान. आनंदी आनंद सर्वीकडे. आणि नव्या बिझनेसची सुद्धा सुरुवात झालेली आहे, तो एक अनुभव शेअर करा आणि त्याला छान शुभेच्छा सगळ्यांकडून, आणि मग आपण थांबूया.
हो. हो.
नव्या बिझनेस बद्दल सांगायचं तर मॅडम, मी तुम्हाला विचारलं होतं तेव्हा, जेव्हा मी क्रिस्टल्स ऑर्डर केली होती, की तेव्हा मग आम्हाला ही संधी चालून आली नव्या बिझनेसची. नुसती ऑर्डरच केली होती तर हा ही संधी चालून आली. मला थोडं होतं मनात करायचं नाही करायचं, पण नाही, मी पण म्हटलं हो जाएगा, होणार आणि नक्कीच होणार.
हं. हं.
सो ते सगळं पॉझिटिव्हली घेतलं आणि अ, नवीन बिझनेस मी आजच तुम्हाला सगळं शेअर केलं जे पण आहे ते, आणि मला पुन्हा आता विश्वास वाटतो यावेळेस की नाही, याच्यातनं खूप लोकांच्या जीवनात बदल घडणार आणि आमच्या पण जीवनात बदल घडून येणार.
नक्कीच.
कारण जे सुरू करतोय ते लोकांच्या हेल्थसाठी आहे, फायद्यासाठी आहे आणि मिशन हेल्थ अवेअरनेस हेच आमचं एक मिशन राहणार आहे, हेल्दी इंडिया.
नाही. हां.
सो याच्यात ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी आम्हाला मदत करणारच, याचा पूर्ण मला कॉन्फिडन्स आहे.
छान. सगळ्यात महत्वाचं, जेव्हा आपण विन विन पोझिशननी पुढे जातो की मेरा भी भला तेरा भी भला. जेव्हा इतर लोकांसाठी भलं बघत असताना आपण स्वतःचा फायदा बघतो ना, तेव्हा आपण पटकन पुढे जातो. तेव्हा आपल्याला कधीही कोणीही कुठेही हरवू नाही शकत. खूप सुंदर. दीपाताई, तुमच्या नव्या व्यवसायाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. असेच मस्त राहा, छान राहा, शांतपणे, अगदी सोज्वळपणे, मोजक्या शब्दामध्ये पण खूप सुंदर तुम्ही तुमचं शेअरिंग केलं आणि बस आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
खूप शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. Thank you. आत्मा नमस्ते.
Thank you. आत्मा नमस्ते. Thank you.